श्री क्षेत्र इंगळी ते पंढरपूर दिंडीसाठी कवी सरकार यांच्याकडून फराळ वाटप. इंगळी गावातून प्रथमच श्री क्षेत्र इंगळी ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढवारी सत्तावीस जून ते सात जुलै अखेर पायी दिंडी सोहळा पंढरपूरला विठ्ठल नामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात रवाना झाला आहे. हरिभक्तपरायण वै गुदवर्य ताता तात्यासाहेब वास्कर आबा, श्री गुरुमाऊली देहूकर, श्री गुरुवारी बाबासाहेब आजरेकर माऊली पंढरपूर आणि सद्गुरू वै ब्रह्मानंद स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं व हरिभक्तपरायण श्री आनंदा वसंत चावरे महाराज हेरले यांच्या आधिपत्याखाली इंगळी ते पंढरपूर पायी दिंडी विठ्ठलाच्या दर्शनाला तुकाराम ज्ञानोबाच्या गजरात मार्गस्थ झाली आहे. आज दिंडीचा सहावा दिवस असून दिंडीत सकाळी सुरेश नागावे यांच्याकडून चहा नाश्ता पुरवला जातो, तर दुपारी कैलासवासी शंकर बापू कदम यांच्या स्मरणार्थ प्रवीण शंकर कदम यांच्याकडून संत पंगत करून दिंडी मुक्कामाला केरेवाडी येथे असून रात्रीची संत पंगत संदीप प्रभाकर कोळसे यांच्याकडून देण्यात आली आहे. आज पत्रकार, लेखक, कवी सरकार इंगळी यांच्याकडून दिंडीतील सर्वांना फराळ वाटप करण्यात आलं. यावेळी बाळासो स्वामी, बाबुराव पाटील अक्कीवाटे, बाळासाहेब पांढरे, दिंडी आयोजक संभाजी पाटील, सुभाष चौगुले, अनिल भातमारे, जिनेंद्र देसाई यासह सर्व दिंडी सोहळा कमिटी, वारकरी उपस्थित होते.